ही गोष्ट ऐकून आणि पाहून माझे डोळे उघडले. मला वाटायचं की लग्नानंतर मुलींचं आयुष्य खूप कठीण होतं. सासर म्हणजे एक परकं घर असतं, जिथे सून कधीच मुलीसारखी वागवली जात नाही. पण माझ्या बाबतीत हे खरं ठरलं नाही. मला खूप चांगलं सासर मिळालं. माझ्या सासरी फक्त तीनच माणसं राहत होती. माझे सासरे, ननंद आणि माझे पती. सगळेच खूप चांगले होते. माझे सासरे शांत स्वभावाचे होते. ते फारसं बोलत नसत. ते जेव्हा बोलायचे तेव्हा अगदी हळू आवाजात बोलायचे आणि नेहमी खाली पाहायचे. मी कधीच त्यांना कोणावर ओरडताना पाहिलं नव्हतं. त्या दिवशी मी स्वयंपाक करून लवकर मोकळी झाले होते आणि नवऱ्याच्या घरी येण्याची वाट पाहत होते. बाहेर अचानक जोरात पाऊस सुरू झाला. मला नवऱ्याची काळजी वाटू लागली. तो या पावसात कसा घरी येईल? श्रावण महिना होता आणि दुपारपासून जोरदार पाऊस सुरू होता आणि तो पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. ढगांचा गडगडाट आणि विजा चमकल्यामुळे मी खूप घाबरले होते. लग्नानंतरची माझी ही पहिलीच पावसाळी रात्र होती आणि मी नेहमीच असं स्वप्न पाहिलं होतं की पहिला पाऊस नवऱ्यासोबत एन्जॉय करीन. पण संध्याकाळी नवऱ्याचा फोन आला की हवामान खूप खराब आहे, ठिकठिकाणी पाणी साचलंय, त्यामुळे तो आज ऑफिसमध्येच थांबणार आहे. हे ऐकून मी घाबरले. मी धावत जाऊन ही गोष्ट सासऱ्यांना सांगितली, पण त्यांनी शांतपणे सांगितलं, "सूनबाई, चिंता करू नकोस, जाऊन आपल्या खोलीत झोप. यात घाबरण्यासारखं काहीच नाही. आरव नेहमीच अशा पावसाळी रात्री ऑफिसमध्येच थांबतो." मी खोलीत परत आले, पण ती रात्र इतकी भयानक होती की वेळ काही केल्या पुढे सरकत नव्हती. कित्येक तास पाऊस सुरूच होता. विजांचा कडकडाट, ढगांचा आवाज यामुळे माझ्या काळजाचा ठोका चुकत होता. मी माझ्या खोलीत एकटी राहू शकत नव्हते, म्हणून मी ठरवलं की मी नंदेच्या खोलीत जाऊन झोपावं. माझ्या नंदेचं नाव रीमा होतं. मी हळूहळू धडधडत्या काळजात खाली जाण्यासाठी पायऱ्यांवर पाऊल टाकलं. संपूर्ण घर अंधारात बुडालं होतं, कारण वीजही नव्हती. रीमाची खोली तळमजल्यावर सासऱ्यांच्या खोलीच्या बाजूलाच होती. मी तिच्या खोलीच्या दारापाशी पोहोचले आणि हळूच दार ढकललं. ते आतून बंद नव्हतं. आत हलकीशी रोषणाई होती. मी आत गेले तेव्हा जे दृश्य माझ्यासमोर आलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला आधी वाटलं कदाचित मला काहीतरी चुकीचं वाटत असेल, पण नाही. जे मी पाहिलं होतं तेच सत्य होतं. रीमा हुंदके देऊन रडत होती आणि ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती.
माझ्या सासऱ्यांकडून. माझ्या सासूला जाऊन खूप वर्ष झाली होती आणि आज कळलं की रीमाने इतकी वर्ष काय भोगलं आहे. तिचा कायम गप्प गोंधळलेला स्वभाव, तिच्या डोळ्यातील उदासी याचं कारण आज उघड झालं होतं. माझं नाव केतकी आहे. 4 महिन्यांपूर्वीच माझं आरवसोबत लग्न झालं. एका लग्नात त्याने मला पाहिलं होतं आणि लगेच माझ्या घरी प्रस्ताव पाठवला होता. माझ्या घरच्यांनी देखील चौकशी केली आणि समजलं की मुलगा स्वतःच्या व्यवसायात आहे, घर संपन्न आहे, कुटुंब लहान आहे, म्हणून या लग्नाला घरच्यांनी लगेच होकार दिला. लग्नानंतर मला लोक सांगायचे की नणंद असली की सासरचं आयुष्य अवघड होतं, कारण ती नेहमी आपल्या भावाची लाडकी असते. पण रीमा तशी नव्हती. ती नेहमी गप्प असायची, स्वतःच्या खोलीत राहायची. मी तिला बाहेर पडण्यास सांगायचे, तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करायचे, पण ती पटकन काही काम करून पुन्हा खोलीत जाऊन बसायची. जेवणासाठीही तिला पुन्हा पुन्हा बोलवावं लागायचं. कधी कधी माझे सासरे तिला म्हणायचे, अगं खोलीत काय सतत बसून राहतेस, जरा बाहेर ये, आमच्यासोबत वेळ घालव. पण ती त्यांचं ऐकत नव्हती. जेव्हा मी आरवला विचारलं, तुझी बहीण इतकी शांत आणि एकटी का असते, तेव्हा तो म्हणायचा की ती आधी अशी नव्हती. आई गेल्यानंतर ती खूप एकटी पडली आहे. परिस्थितीने तिला असं करून टाकलं आहे. पण आज मला खरी परिस्थिती कळाली होती. रीमाचं दुःख, तिची उदासी, तिच्या हरवलेल्या नजरेचं कारण समजलं होतं आणि त्या रात्रीपासून माझं आयुष्यच बदलून गेलं. हे सगळं पाहून आणि ऐकून माझं डोकंच सुन्न झालं होतं. आधी वाटलं की तिच्या आईच्या निधनामुळे ती अशी असेल. आरवनेही मला तेच सांगितलं होतं की आई गेल्यानंतर ती खूप बदलली होती. पण एक गोष्ट मात्र मला कायम खटकायची. रीमा माझ्या सासऱ्यांशी म्हणजेच तिच्या वडिलांशी खूप उद्धटपणे वागायची. तिच्या सगळ्या गरजा ते पूर्ण करत होते. तिच्यासाठी स्वतःच्या हाताने जेवण आणत, तिला समजावत, पण ती नेहमीच चिडलेलीच असायची. माझ्या मैत्रिणी म्हणायच्या की नणंद वहिनीला खूप त्रास देते, पण रीमाचा स्वभाव अगदी वेगळा होता. ती काही माझ्याशी भांडत नसे, उलट घरच्या कुठल्याच गोष्टीत पडत नसे. त्यामुळे मी तिच्याशी बोलणंही कमी केलं होतं. एक दिवस माझे सासरे बाहेरून काहीतरी खायला घेऊन आले आणि रीमाला आग्रहाने खाऊ घालू लागले. ती अचानक चिडली आणि तिथून उठून गेली. मी हे सगळं पाहत होते. मला वाटलं की ती किती नशीबवान आहे, तिला इतकं प्रेम करणारे वडील मिळाले आहेत, पण तिला त्याची किंमत नाही. रीमा खोलीत गेल्यावर सासरे एकटेच जेवायला बसले आणि बोलता बोलता मला म्हणाले, जर मी रीमाच्या आईच्या आजारावर योग्य वेळी उपचार केले असते तर कदाचित ती आज हयात असती. पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं.
त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. मी त्यांना समजावत म्हणाले, बाबा, काळजी करू नका. वेळ गेल्यावर सगळं काही ठीक होईल. त्यांनी हलकेच मान हलवली आणि पुन्हा रीमाच्या खोलीकडे गेले. माझ्या सासरचं हे रोजचंच दृश्य होतं. सासरे रीमाच्या मागे मागे फिरायचे, तिचे नखरे सांभाळायचे, तिची काळजी घ्यायचे. कधीकधी तर मला रीमाचा खूप हेवा वाटायचा. मीही तर मुलगीच होते, पण माझ्या वडिलांनी कधी असं प्रेम दाखवलं नव्हतं. माझे वडील आम्हा मुलींना खूप अंतर ठेवून वागायचे. काही सांगायचं असेल तर आईमार्फत सांगायचे. पण मला काय कल्पना होती की माझे सासरे रीमाच्या मागे फिरण्यामागे काहीतरी वेगळंच कारण होतं. त्या रात्री जर एवढा जोरदार पाऊस पडला नसता, जर विजा इतक्या कडाडल्या नसत्या आणि जर मी भीतीने घाबरून खाली आले नसते तर कदाचित हे भयानक सत्य मला कधीच समजलं नसतं. जेव्हा मी रीमाच्या खोलीत प्रवेश केला तेव्हा समोरचं दृश्य पाहून माझ्या अंगावर काटाच आला होता. माझ्या सासऱ्यांचा खरा चेहरा त्या रात्री उघड झाला. रीमा खूप रडत होती, विनवण्या करत होती, पण ती पूर्णतः असह्य होती. त्या रात्री मला समजलं की रीमाचं गप्प राहणं, तिचं सतत खोलीत एकटं असणं, तिची आपल्या वडिलांबद्दलची चीड, हे सगळं व्यर्थ नव्हतं. ती गेली कित्येक वर्ष नरकासमान आयुष्य जगत होती आणि मी ही गोष्ट पाहून खूप हादरले होते. हे दृश्य पाहून माझ्या अंगावर काटा आला होता. माझ्या सासऱ्यांना भोवतालचं भानच नव्हतं, इतकं की माझ्या उपस्थितीचाही त्यांना पत्ता लागला नव्हता. त्यांचा चेहरा विकृत वासनेने भरलेला होता आणि गरीब नाजूक रीमा अगदी असहाय्य होती. तिचे हुंदके संपूर्ण खोलीत घुमत होते. देव जाणे ती किती दिवसांपासून हे सगळं सहन करत होती. तिचं सतत गप्प राहणं, खोलीत एकटीच बसणं, कोणाशीही न बोलणं, हे सगळं आता मला स्पष्टपणे समजत होतं. जसं माझ्या सासऱ्यांना माझ्या उपस्थितीचा अंदाज आला, ते पटकन रीमाला सोडून वळले. मला पाहून त्यांचा चेहरा भेदरला. त्यांना कल्पनाही नव्हती की मी या वेळेस खाली येईन. त्यांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडाले होते. ते गडबडत म्हणाले, काय हवाय तुला? मी पुढे होऊन रीमाचा हात पकडला आणि तिला माझ्या मागे लपवलं. ती प्रचंड घाबरली होती, थरथरत होती. मी संतापाने म्हणाले, तुम्ही इथून लगेच निघून जा, नाहीतर तुमच्यासोबत खूप वाईट होईल. हे ऐकताच सासरे खूप संतापले आणि ओरडले, फाजील बडबड करण्याची काही गरज नाही. रीमानेच तुझे कान भरले आहेत म्हणून तू असं बोलतेस. मी आश्चर्यानं पाहिलं, किती निर्लज्ज माणूस होता. मी स्वतः हे सगळं पाहिलं होतं आणि तरीही तो खोटं बोलत होता. मी जोरात म्हणाले, तुम्ही किती पोहोचलेले आहात. एवढं मोठं पाप केल्यानंतरही तुम्हाला लाज वाटत नाही? जर तुम्ही आत्ता लगेच इथून निघून गेला नाहीत तर मी पोलिसांना फोन करेन.
माझ्या एका साध्या धमकीनेच ते घाबरले आणि खोलीच्या बाहेर निघून गेले. मी पटकन दार लावून घेतलं. रीमा अत्यंत भयभीत दिसत होती, पण खरं सांगायचं तर मलाही खूप भीती वाटत होती. मी हळूच तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारली आणि ती ढसाढसा रडू लागली. कित्येक वर्षांचा तिचा दुःखांचा बांध आता फुटला होता. जेव्हा तिचं रडणं थोडं कमी झालं तेव्हा तिने स्वतःच सांगायला सुरुवात केली. ती म्हणाली, मी 11 वर्षांची होते तेव्हा माझ्या आईचं लग्न तुझ्या सासऱ्यांसोबत झालं होतं. हे ऐकून मी चमकले. मी तिला थांबवत विचारलं, म्हणजे तू माझ्या सासऱ्यांची सख्खी मुलगी नाहीस का? तिने हलकसं नाही म्हणत मान हलवली आणि पुढे सांगू लागली, माझ्या खऱ्या वडिलांनी आईला काही वर्षातच घटस्फोट दिला होता, पण आईला मी नको होते. तिच्या मते जर मी सोबत असले तर तिला दुसऱ्यांदा लग्न करता येणार नाही, ती एकटीच पडेल आणि तिचं जीवन संपल्यासारखं होईल. पण अचानकच तिने आरवच्या वडिलांशी लग्न केलं. रीमा पुढे सांगू लागली, आई सुरुवातीला खूप खुश होती. तिच्या नवऱ्याने तिला आणि मला स्वीकारलं होतं, काळजी घेतली होती. तिला वाटलं की तिला उत्तम नवरा मिळाला आहे, पण तिला कल्पनाही नव्हती की हा माणूस आतून किती वाईट आहे. रीमा थरथरत सांगत होती, जेव्हा मी 12 वर्षांची झाले आणि माझ्या शरीरात बदल होऊ लागले तेव्हा त्याने माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात केली. सुरुवातीला मला हे समजत नव्हतं, पण जसजसं मी मोठी होत गेले तसतसं त्याच्या नजरेतली वासना मला कळायला लागली. तो मला अयोग्य ठिकाणी स्पर्श करायचा. रात्री आई झोपली की माझ्या खोलीत यायचा. मी गप्प राहिले, कारण मला आईसाठी भीती वाटायची. मला वाटलं की मी काही बोलले तर आईला पुन्हा एकदा घटस्फोट द्यावा लागेल आणि तिला पुन्हा एकदा एकटं राहावं लागेल. रीमा रडत सांगत होती, सुरुवातीला मी सगळं काही सहन केलं, पण एक दिवस धीर गोळा करून आईला सगळं काही सांगितलं. मला वाटलं की ती माझ्यावर विश्वास ठेवेल, पण तिने मला उलट कानशिलात लगावली आणि ओरडली. म्हणाली, तुला लाज नाही का वाटत अशा खोट्या गोष्टी सांगतेस? ते तुझी इतकी काळजी घेतात आणि तू असं बोलतेस. हे ऐकून मी सुन्न झाले. एक आई आपल्या मुलीच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हती. मी रीमाकडे पाहिलं. ती खूपच वेदनेत होती. मी तिचा हात घट्ट धरला आणि म्हणाले, मी तुझ्यावर विश्वास ठेवते. आता मी तुला एकटं सोडणार नाही.
माझ्या सख्या आईनेच माझ्यावर विश्वास ठेवला नाही तर मी दुसऱ्यांकडून काय अपेक्षा ठेवणार? रीमा तिचं दुःख सांगत होती आणि मी सुन्न होऊन ऐकत होते. ती सांगत होती, दिवस तसेच निघून जात होते आणि ती मोठी होत होती. जसजशी ती मोठी झाली तसतसा तिच्या सावत्र बापाचा विकृतपणा वाढत गेला. आधी तो तिला थोडाफार त्रास द्यायचा, पण नंतर त्याने सगळ्याच मर्यादा ओलांडायला चालू केलं. एक दिवस असं काही घडलं की तिची आई बाजारात गेली होती आणि त्याने पूर्णपणे रान मोकळं पाहून रीमावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा तिची आई घरी परतली तेव्हा तिने हे सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, पण त्यानंतर जे घडलं त्याचा रीमाला आधीच अंदाज होता. आई तिच्यावरच आरोप करू लागली. आई ओरडली की तूच माझ्या नवऱ्याला हे सगळं करायला भाग पाडलंस, आपल्या सौंदर्याने त्याला मोहात पाडलंस. तिने रीमाच्या गालावर जोरात चापट मारली आणि तिला विषारी साप म्हणाली. आईला समजावण्याचा रीमाने खूप प्रयत्न केला. ती स्वतः कित्येक वर्ष हे सहन करत होती, पण आईला विश्वासच बसला नाही. तिला हे सहन झालं नाही आणि तिला हृदयविकाराचा झटका आला. काही दिवस ती दवाखान्यात होती, पण अखेरीस ती जगाचा निरोप घेऊन गेली. मरताना तिला सत्य समजलं होतं आणि तिने रीमाची माफीही मागितली होती, पण तेव्हा त्या माफीला काहीही अर्थ उरला नव्हता. जर तिने काही वर्ष आधी रीमावर विश्वास ठेवला असता तर आज रीमाला हे भोग भोगायला लागले नसते. ती रोजच्या रोज आपल्या सावत्र बापाच्या क्रौर्याची शिकार झाली होती. आईच्या मृत्यूनंतर रीमानं विचार केला की ती घर सोडून जाईल, पण मग तिला जाणवलं, या जगात एकटी स्त्री ही शिकारीच्या जाळ्यात सापडलेला पक्षी असते. तिला कुठेही सुरक्षितता मिळणार नाही. ती तरुण होती आणि तिला भीती वाटली की कुठेही गेली तरी तिच्यासोबत हेच होईल, म्हणून तिने घरातच राहायचं ठरवलं. रीमाला तिच्या सावत्र भावाला अरवला ही गोष्ट सांगायची होती, पण ती घाबरत होती. जर त्यानेही तिच्यावर विश्वास ठेवला नाही तर ती कुठे जाईल, हाच विचार तिला सतावत होता. आई गेल्यापासून 6 वर्ष उलटली होती आणि त्या 6 वर्षात तिच्या सावत्र बापाने रोज तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता आणि रीमाने स्वतःला खोलीत कोंडून घेऊन कसंबसं स्वतःला वाचवलं होतं. मी रीमाचे हात माझ्या हातात घट्ट पकडले आणि तिला विश्वास दिला, आजपासून मी तुझ्यासोबत आहे, आता काहीही चुकीचं होऊ देणार नाही. रीमाने माझ्याकडे पाहून हलकीशी हसण्याचा प्रयत्न केला, पण त्या हसण्यात काळीज चिरणारा वेदनांचा स्वर होता. त्या रात्री मी संपूर्ण वेळ रीमासोबत तिच्या खोलीतच राहिले.
बाहेर अजूनही पाऊस कोसळत होता. पहाट झाली आणि हळूहळू पावसाचा जोर कमी झाला. काही वेळातच आरव घरी आला. मी ठरवलं होतं की आता सत्य बाहेर यायलाच पाहिजे. मी धाडस गोळा केलं आणि आरवसमोर सगळी कहाणी सांगून टाकली. आरवला हे ऐकून धक्काच बसला. सुरुवातीला त्याला विश्वासच बसत नव्हता. पण मग त्याने रीमाच्या वागणुकीबद्दल विचार केला की लहानपणापासून ती गप्प एकटीच असायची. त्याला समजलं की हे सगळं तिच्या सावत्र बापामुळेच होत होतं. क्रोधाने तो वडिलांच्या खोलीत गेला, पण त्याच्या वडिलांची काहीच हालचाल नव्हती. त्यांनी आरवच्या हाकेला प्रतिसादही दिला नाही. मग आरव पुढे झाला आणि त्यांना हलवलं तर त्यांची मान एका बाजूला झुकली. ते आधीच मरण पावले होते. डॉक्टरांना बोलवण्यात आलं आणि कळलं की त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. त्यांना समजलं होतं की त्यांचं खरं रूप आता मुलासमोर उघड होणार आहे. ते स्वतःच्या कर्माची फळं भोगण्यास तयार नव्हते. म्हणूनच कदाचित त्यांना हा धक्का सहन झाला नाही. त्यांच्या मृत्यूमुळे रीमाच्या रोजच्या नरक यातनांचा शेवट झाला होता. तिचं रोजचं मरण आता थांबलं होतं. ती आता हळूहळू बाहेरच्या जगाशी मिळू मिसळू लागली होती आणि काही दिवसात ती नॉर्मल मुलीप्रमाणे वागू लागली. मी आणि आरवने आता तिचं लग्न करण्याचा विचार केला होता. ती या गोष्टीला किती प्रतिसाद देईल माहीत नाही, पण तिच्या पुढच्या भविष्यासाठी तिचं लग्न होणं गरजेचं आहे.